हा वसंत पंचमी म्हणून तो हिंदूचा सण सण आहे आणि हा सण लोप होत चाललेला आहे. तर वरील भा भारतीय जनता पार्टी प्रदेश कमिटी महाराष्ट्र यांनी जे सांगितलं आम्हाला की बाबा एक आपले हिंदूचे सण जे अ, असे लोप होत होत चालले आहेत, त्याला पुनरुज्जीवित करण्यासाठी आज आम्ही मातोश्री मंगल कार्यालय येथे उदय क्षीरसागर, प्रफुल्ल वालशंकर, दादा बंड निंबाळकर, आमचे प्रवक्ते अ, बापू पवार या सगळ्यांनी मिळून हा एक छोटाखानी कार्यक्रम अ, एक राबवण्याचा प्रयत्न केला. तो चांगल्या पद्धतीने राबलेला आहे.
आज वसंत पंच पंचमीच्या निमित्ताने अ, भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता युवा मोर्चा अ, सोलापूर जिल्हा वैराग मंडळाच्या वतीने मातोश्री मंगल कार्यालयामध्ये अ, सरस्वतीचं मा मातेचं पूजन अ, महिला महिलांच्या उपस्थितीमध्ये आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. त्यामध्ये आमचे अ, मार्गदर्शक अ, केंदाड मामा असतील, अ, दादा बंड असतील, आमचे प्रवक्ते बापूजी बालशंकर असतील, आमचे मित्र बापूजी बाल बापूजी निंबाळकर असतील आणि म्हणजे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि असेच अ, उत्तरोत्तर चांगले कार्यक्रम आम्ही घेत जाऊ. त्याबद्दल वरिष्ठांनी जसे मार्गदर्शन, जसे तत्व देतील त्या पद्धतीने आम्ही करत जाऊ.
आज भाजप पक्ष व भाजप युवा मोर्चा, अ, भाजप सदस्य अभियान या ठिकाणी आदरणीय आमचे मित्र उदय क्षीरसागर, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ अ, दिलीप मामा, आमचे मित्र प्रवक्ते प्रफुल्ल भालशंकर सर, दादा बंड, आमचे मित्र पवार आणि मी, आम्ही सर्वांनी मिळून हा उपक्रम जास्तीत जास्त राबवून सदस्य म्हणून भाजप जास्त करण्यासाठी प्रयत्न केला आणि असाच उपक्रम महिला मंडळाच्या वतीने आणि आमच्या या दृष्टिकोनात आजचा चांगला उपक्रम झाला. प्रत्येक ठिकाणी असा उपक्रम करून भाजप सदस्य म्हणून जास्तीत जास्त करण्याचा जो आमचा संकल्प आहे, या संकल्पाला आम्हाला तुमची साथ मिळावी आणि असा संकल्प व्हावा एवढीच विनंती करतो.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि भाजपा युवा मोर्चा सोलापूर जिल्हा याच्या वतीनं आज तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मातोश्री मंगल कार्यालयामध्ये पक्षाच्या आदेशानुसार पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे युवा मोर्चाचे जिल्हा प्रमुख सन्माननीय शिवराजी पुकाळे साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार वैराग आणि बार्शी तालुक्यामध्ये भारतीय जनता युवा मोर्चा, त्याचबरोबर पंचायत राज ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये सदस्य नोंदणीचा उपक्रम आम्ही गेल्या महिना दीड महिन्याच्या कालखंडापासून आम्ही या ठिकाणी करत आलेलो आहोत. आज या ठिकाणी वसंत पंचमी निमित्त सरस्वती मातेचं पूजन या ठिकाणी केलं आणि या ठिकाणी सदस्य नोंदणीचं काम आज भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी आणि त्याचबरोबर पंचायत राज ग्राम विकास विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करत आहोत. आज या कार्यक्रमाला ज्येष्ठ सन्माननीय दिलीप मामा खेंदाड, त्याचबरोबर भाजपा युवा मोर्चाचे सोलापूर जिल्ह्याचे सचिव सन्माननीय उदयजी क्षीरसागर साहेब, त्याचबरोबर पंचायत राजचे जिल्हा उपाध्यक्ष महेंद्र निंबाळकर, त्याचबरोबर पंचायत राजचे वैराग शहराचे प्रमुख सन्माननीय दादासाहेब बंड, त्याचबरोबर प्रसिद्धी प्रमुख बापू पवार, त्याचबरोबर भाजपाचे सन्माननीय शिवम थोरात, त्याचबरोबर बार्शी तालुक्याचे प्रवक्ते सन्माननीय आमचे संतोषजी खडके साहेब, या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी आम्ही ही सभासद नोंदणी या ठिकाणी करत आहोत. तालुक्यातल्या जवळपास एकशे अडतीस गावामध्ये भारतीय जनता युवा मोर्चा, पंचायत राज ग्राम विकास विभाग आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शक्यतो जितक्या प्रमाणामध्ये नोंदणी मोठ्या प्रमाणामध्ये करता येईल तेवढं करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. पंचायत राजचे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष गणेश काका जगताप, त्याचबरोबर समाधानजी गायकवाड, नेनाजी पटवर्धन या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दररोज झालेल्या कामाचा अहवाल आम्ही आमच्या पक्षाकडे आम्ही पाठवत आहोत. एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.